भारतीय पिछडा शोषित संघटनेतर्फे बी पी मंडल जयंती निमित्तानं ओबीसी समाजामधल्या सर्व तळागाळातील जातींना एकत्र आणण्यासाठी, त्या सर्व जातीमधल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हे गुणवंताचा गुणगौरव सत्कार अ, आयोजित करणार करण्यात आलेला आहे. तसेच समाजामध्ये काही व्यक्तिमत्व ओबीसीसाठी लढा दिलेला आहे, त्यांनी आपलं जीवन या समाजासाठी समर्पित केलेलं आहे, अशाही काही अ, समाज बांधवांचा इथं सत्कार केलेला आहे. मरणोत्तर अ, चार जणांचा सत्कार केलेला आहे आणि अ, सध्या जे काम करत आहेत, आपलं घरदार सांभाळून आणि समाजासाठी योगदान देत आहेत, अशाही व्यक्तिमत्वांचा इथं सत्कार करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आमचे आदरणीय मार्गदर्शक लिंगापुरे सर, पुन्हा अ, डोईब डोईफडे सर, गोजबतवार अशा व्यक्तिमत्वांचा इथं सत्कार करण्यात आलेला आहे. अ, गुणगौरव सत्कार. त्यामुळं मी या सर्वांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि जवळपास या कार्यक्रमाच्या माध्यमातून एकशे साठ विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. यामुळं या विद्यार्थ्यांनाही एक नवी दिशा, नवी प्रेरणा या संघटनेच्या या कार्यक्रमाच्या निमित्तातून मिळालेली आहे. अ, म्हणून मी सर्व विद्यार्थ्यांचाही मी अभिनंदन करतो. धन्यवाद.